राज पन गेला काई दुसान गनेश पन की राजकीय दृष्ट्या एकनाथ शिंदेचं नाव समोर येतं पण गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या गणेश नायकांची आपल्या भागात सुरू असणारी लुडबुड एकनाथ शिंदेना न पटणारी आहे जनता शिंदेची शिवसेना आणि भाजप मध्ये बैठकीतही त्यांच्यातले अंतर्गत वाद पुन्हा एकदा चवाटवर आल्याचं पाहायला मिळालं शिंदेच्या आक्रमक पवित्र्यानं या बैठकीची चर्चा आणखीनच लागली त्यामुळे ठाण्याच्या डीपीडीसी बैठकीमध्ये नेमकं काय घडलं पाहूया त्या व्हिडिओतून ठाण्याच्या डिपीडीसी बैठकीची इनसाइड स्टोरी नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ तर जिल्हा नियोजन समितीची बैठक ठाण्यामध्ये पार पडली तब्बल आठ महिन्यानंतर ही बैठक झाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली ही बैठक होण्याआधी आधी, आधी सांगितलं राज्याचे वनमंत्री आणि एरोलीचे आमदार गणेश नाईक यांचा ठाण्यामध्ये सुरू असलेला जनता दरबार शिंदे आणि त्यांच्या स्थानिक नेत्यांना कार्यकर्त्यांना का खटकतोय नाईक शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार घेतायत आणि त्यांनाच आव्हान देण्याचं काम करताय म्हणजे माझ्या रेंजचे किंवा माझ्या श्रेणीचे नेते मंडळी या ठाणे जिल्ह्यामध्ये नाही आहेत हात बरबटलेले आमदार खासदार आणि मंत्र्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे ही त्यांची वक्तव्य अर्थात राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण करणारी ठरली याचाच राग कुठेतरी शिंदे नव्हताच त्यामुळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी नायकांच्या जनता दरबार विरोधात कोर्टात धाव घेतली होती या जनता दरबारमुळे अधिकाऱ्यांच्या वेळेचा अपव्यय होत असल्याचा दावा पाटकर पाटकर यांनी केला होता त्यामुळेच भाजप आणि शिवसेनेमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यामुळेच शिंदे नाईक आमने सामने येणार याची चर्चा रंगली होती आता जिल्हा नियोजन समितीची बैठक म्हटल्यावरती जिल्ह्यातील सर्वच पक्ष आमदार खासदार संबंधित खात्याचे सचिव त्या खात्याचे अधिकारी हे येणं अनिवार्य असतं पण शिंदेच्या नेतृत्वात होणाऱ्या या बैठकीमध्ये गणेश नाईकांनी दांडी मारली गणेश नाईकांसोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील दांडी मारली त्यामुळे बैठकीत भाजप आणि शिवसेनेतली धुसफूस समोर आली बरं ते होत नाही तर एकनाथ शिंदे यांनी बैठकीत अधिकाऱ्यांना चांगलाच जाळ काढल्याचंही बोललं जात याच दरम्यान शिंदे यांनी बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला एस टी म्हणजे ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा योजनेच्या सरकारी संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालक असणारे संकेत घरत यांची उचलबांगडी केली कारण घरत यांची नियुक्ती ही अनधिकृत आणि नियमबाह्य असल्याचे गंभीर आरोप बैठकीमध्ये जवळपास सर्वच लोकांनी केला म्हणजे आमदार संजय केळकर यांनी एस मध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचारावरती बोट ठेवलं होतं एवढंच नाही रईस यांनी भिवंडी महापालिकेच्या एसटीएम कडून पाणी मिळत नसल्याचा मुद्दा पुढे केला आणि या आणि अशा अनेक कारणांमुळे संकेत घर अडचणीत आले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची उचलवागणी करत योग्य अधिकाऱ्याची निवड का झाली नाही आणि चौकशी करण्याचे आदेश देखील दिले यासोबतच त्यांनी बेस्ट वृनमुंबई इलेक्ट्रिक सप्लाय आणि ट्रान्सपोर्टच्या महाव्यवस्थापकपदी सहसचिव सुभाष उमराणीकर यांची नियुक्ती करण्यात आली पण यासोबतच डीपीडीसीची ही बैठक आणखीन एका कारणामुळे उपस्थित केलेल्या मुद्द्यावरून हा वाद झाला भिवंडी ते वडपे रोडच्या निकृष्ट दर्जाचं काम आणि वाहतूक कोंडेच्या मुद्द्यावरून हा वाद पेटला यावेळी श्रीकांत शिंदे नरेश म्हस्के आणि शिवसेनेचे इतर नेते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं वाद वाढलेला पाहून एकदा शिंदे यांनी यावर

सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका